नमो बुद्धाय, जय भीम. आज दोन फेब्रुवारी रामजी बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी त्यांच्या स्मरणात एक गीत या ठिकाणी गातो. ते रामजी बाबा ज्यावेळेस शैक्षणिक कार्यामध्ये पैशाची अडचण निर्माण होते, त्यावेळेस आपली मुलगी तुळसा आणि मंजुळाकडे जाऊन त्यांचे दागिने गहाण ठेवतात आणि शिक्षणासाठी बाबासाहेबाला पैसा पुरवतात. ज्यावेळेस बाबासाहेब बॅरिस्टर होऊन येतात, तर त्या रामजी बाबांचे विच रामजी बाबा कशा प्रकारे तुळसा आणि मंजुळाला रामजी बाबाचा आनंद व्यक्त करणारं हे गीत या ठिकाणी मी गातो. रामजी बाबा काय म्हणतात? अग अग तुळसा बेटी मंजुळा, अग अग तुळसा बेटी मंजुळा, उघडा ग दरवाजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. बघा बघा लहानपणी पुस्तकासाठी रडे, बाप तुमचा बेटी पैशासाठी फिरे, दागिने तुमचे गहाण ठेवुनी, दागिने तुमचे गहाण ठेवुनी, भागवल्या ग गरजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. अग अग तुळसा बेटी मंजुळा, उघडा ग दरवाजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. एका महारा घरचं पोर गेलं परदेशी, मन लावून शिकलं जरी होतं उपवाशी, जसा ज्ञानाचा सूर्य आता उगवला ताजा ताजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. देशोदेशीचे विद्वान आहेत ज्ञानी ध्यानी, कसे मोहित केले माझ्या भीमरायानी. सत्काराला हजर झाला, सत्काराला हजर झाला, बडोद्याचा तो राजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. अगा ग तुळसा बेटी मंजुळा, उघडा ग दरवाजा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. माझ्या भीमाने गाठून एक एक तो पल्ला, सर करील उद्या दिल्लीचा तो किल्ला, माझ्या भीमान गाठून एक एक पल्ला. सर करील उद्या दिल्लीचा तो किल्ला. थुई थुई नाचे गवई सांगे, थुई थुई नाचे गवई सांगे, भीमाचा गाजावाजा. बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. अगं अगं तुळसा बेटी मंजुळा, उघडा ग दरवाजा. बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा, बघा झाला बॅलिस्टर भीमराव माझा. नमो बुद्धाय, जय भीम.